मित्रांनो, भारतीय राज्यघटना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर राज्यघटनेचा भला मोठा दस्तऐवज येतो. हा दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये तसेच मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडतो. आपण या व्हिडिओमध्ये भारतीय राज्यघटनेबाबतच्या काही गोष्टी जाणून घेऊयात. 1950 साली अंमलात आलेले भारतीय संविधान हे मुख्यत्वे 1935च्या भारत सरकार कायद्यावर आधारित आहे. 1935 सालच्या या कायद्याअंतर्गत भारताच्या स्वशासनाचा पाया घातला गेला होता. भारताच्या संविधानाची निर्मिती करण्यासाठी मसुदा समितीची स्थापना करण्याची कल्पना ही ब्रिटिश पंतप्रधान क्लेमेंट ॲटली यांच्या शिष्टमंडळाची होती आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नेत्यांनी या कल्पनेस सहमती दर्शवली. 6 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची स्थापना झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष होते. 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची पहिली बैठक झाली. भारताच्या राज्यघटनेची निर्मिती ही भारताच्या राज्यघटना समितीने केलेली आहे. सुरुवातीला 389 आणि नंतरच्या काळात पाकिस्तानची राज्यघटना समिती वेगळी झाल्याने घटना समितीचे सदस्य कमी झाले व 299 सदस्यांनी एकत्र येऊन भारतीय राज्यघटना तयार केली. या समितीत एकूण 15 महिला सदस्य होत्या. ही राज्यघटना समिती कशी तयार झाली, समितीत कोण कोण लोक होते आणि राज्यघटना समितीने कशा प्रकारे काम केले हे समजून घेऊया. राज्यघटना समितीवर कायमच होणारी एक टीका म्हणजे राज्यघटना समितीमधील सदस्य हे थेट लोकांद्वारे निवडून गेलेले सदस्य नव्हते. मात्र या टीकेमध्ये फारसे तथ्य नाही. राज्यघटना समितीचे सर्व सदस्य हे जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व लोकनेते होते. या समितीत राज्यघटना व घटनात्मक बाबतीत अनेक विद्वान व जीवनाच्या वेगवेगळ्या प्रांतात सर्वोत्कृष्ट कौशल्य असणाऱ्या अत्यंत कार्यक्षम व्यक्ती सदस्य म्हणून होत्या. या समितीमध्ये जवळपास समाजाच्या प्रत्येक वर्गाचे प्रतिनिधी होते. भारताची राज्यघटना तयार होण्यापूर्वी ब्रिटिशांनी तयार केलेल्या Government of India Act 1935 म्हणजेच 1935च्या भारत सरकार कायद्यानुसार देशाचा कारभार चालत होता. पुढे जाऊन ब्रिटिशांनी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 हा ब्रिटिश संसदेमध्ये संमत करून घेतला आणि त्याद्वारे भारतीय राज्यघटना समितीची निर्मिती झाली. भारतातील राज्यघटना समिती ही एकूण 2 वर्षे 11 महिने 18 दिवस कार्यरत होती. म्हणजेच एकूण 115 दिवस एकत्र येऊन या समितीने काम केले. या समितीअंतर्गत अनेक समित्या व उपसमित्याही होत्या. या समित्यांमध्ये सर्वात महत्त्वाची समिती अर्थातच मसुदा समिती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली होती. जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय अधिकार समिती, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली मूलभूत अधिकार, अल्पसंख्याक, आदिवासी यांच्याबाबत सल्लागार समिती, आचार्य जे. बी. कृपलानी यांच्या अध्यक्षतेखाली मूलभूत अधिकार उपसमिती, हरेंद्र मुखर्जी यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक उपसमिती, गोपीनाथ बोर्डोलोई यांच्या अध्यक्षतेखाली ईशान्य भारत व आदिवासी भाग आसाम यांच्यासाठी उपसमिती अशा अनेक समित्या व उपसमित्या राज्यघटना समितीअंतर्गत कार्यरत होत्या.
या समित्यांना ज्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्या पार पाडण्यासाठी राज्यघटनेतील समित्या वेळोवेळी भेटून सातत्याने कार्यरत असत. त्यामुळे जवळपास 3 वर्षे चाललेल्या राज्यघटना समितीच्या कामात प्रत्येक बाबतीत गहन विचार विनिमय करूनच समितीने पुढील पाऊल टाकले. अशा प्रकारे 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अस्तित्वात आली. मुख्य संविधानाचे एकूण 25 भाग असून त्यांचे अनेक प्रकरणांमध्ये विभागणी केलेली आहे. सध्या राज्यघटनेत 448 कलमे असून भारतीय संविधान हे विस्ताराने जगातील सर्वात मोठे संविधान आहे. भारताची राज्यघटना ही काहीशी लवचिक तर काहीशी ताठर आहे. आपल्या घटनेने भारतीय नागरिकाला एकेरी नागरिकत्व दिले आहे व प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू झाले आणि ब्रिटिश संसदेचे पूर्वीचे कायदे रद्द करण्यात आले. म्हणूनच 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून भारत देश आपले संविधान साजरे करत असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्रज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा.